Welcome to Fadu study. या व्हिडिओमध्ये आपण पोलीस प्रशासन या घटकावर आधारित माहिती पाहणार आहोत. यात आपण प्रामुख्याने महाराष्ट्र पोलीस खातं कशाप्रकारे कार्य करते किंवा याची रचना काय आहेत याबद्दल संपूर्ण माहिती पाहणार आहोत. आगामी पोलीस भरतीच्या अनुषंगाने हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा ठरेल, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर पोलीस खात्याची निर्मिती का करण्यात आली? तर नागरिकांची सुरक्षा करणे किंवा कायदा व सुव्यवस्था राखणे याकरिता पोलीस खात्याची रचना करण्यात आलेली आहे. पोलीस हा राज्यसूचीतील विषय आहे. तर लक्षात घ्या, हा इम्पॉर्टंट पॉईंट आहे. एक्झाम्समध्ये हा पॉईंट वारंवार विचारला जाते की पोलीस खातं हे कोणत्या सूचीतील विषय आहेत? तर पोलीस खातं हे राज्यसूचीतील विषय आहेत. आता पोलीस खातं हे जरी राज्यसूचीतील विषय असेल तरी पोलिसांना कार्य करताना केंद्र व राज्य या दोन्ही कायद्यांचा उपयोग करावा लागतो. पोलीस खातं हे गृह मंत्रालयाच्या नियंत्रणाखाली असते किंवा गृह मंत्रालयाच्या नियंत्रणाखाली काम करते. त्यामुळे पोलीस खात्याचे जे काही प्रमुख मंत्री असतात ते राज्याचे गृहमंत्री हे असतात. पोलीस खात्याचे सर्वोच्च पद कोणते? तर पोलीस महासंचालक. एक्झाम्समध्ये हा प्रश्न वारंवार विचारला जातो की पोलीस खात्यातील सर्वोच्च पद कोणते? तर पोलीस महासंचालक, त्यालाच DGP म्हणतात, डायरेक्टर जनरल ऑफ पोलीस. आणि हे जे काही पोलीस महासंचालक असतात तर ते वरिष्ठ IAS अधिकारी असतात. या ठिकाणी बघा, भारतीय पोलीस सेवेचे जनक कोण आहेत? तर सरदार वल्लभभाई पटेल. इम्पॉर्टंट आहेत, एक्झाम्समध्ये हा प्रश्न वारंवार विचारला जाते. तर भारतीय पोलीस सेवेचे जनक हे सरदार वल्लभभाई पटेल होय. आता यामध्ये आपण पोलीस खात्याची मुख्य रचना पाहूया. पोलीस खातं हे दोन भागात डिवाईड केलेलं आहे, ठीक आहे. तर एक आहेत शहरी भाग आणि एक आहेत ग्रामीण भाग. जे काही शहरी भाग आहेत त्याला आयुक्तालय आणि ग्रामीण भाग याला परिक्षेत्र असे म्हणतात. समोर आपण शहरी भाग आणि ग्रामीण भागाची जी काही रचना आहे ते पाहणारच आहोत. पण या ठिकाणी एक गोष्ट लक्षात घ्या की हा जो काही मी क्रम सांगणार आहोत तो अतिशय इम्पॉर्टंट आहे. यावर एक्झाम्समध्ये वारंवार विचारला जाते, त्यामुळे तो क्रम तुम्ही लक्षात ठेवा किंवा नोट डाऊन करा, ठीक आहे. तर जे काही शहरी रचना आहे त्यामध्ये आयुक्तालय येतात आणि महाराष्ट्रामध्ये एकूण 12 आयुक्तालये आहेत. लक्षात घ्या, इम्पॉर्टंट आहेत. महाराष्ट्रामध्ये एकूण 12 आयुक्तालय आहेत. तर आयुक्तालयाचा जो काही प्रमुख असते तर ते असते आयुक्त, त्याला आपण पोलीस कमिशनर म्हणतात. पोलीस आयुक्त हे आयुक्तालयाचे प्रमुख असतात. त्यानंतर त्यांच्याखाली अतिरिक्त आयुक्त असतात किंवा त्यालाच सहाय्यक आयुक्त म्हणतात, ॲडिशनल कमिशनर किंवा जॉईंट कमिशनर. त्यानंतर उपायुक्त असतात, DCP. DCP म्हणजेच डेप्युटी कमिशनर ऑफ पोलीस. उपायुक्तच्या खाली सहाय्यक आयुक्त असतात, असिस्टंट कमिशनर ऑफ पोलीस, त्यालाच ACP म्हणतात शॉर्टमध्ये. त्यानंतर पोलीस निरीक्षक, पोलीस इन्स्पेक्टर, पोलीस उपनिरीक्षक, PSI, police sub inspector. त्यानंतर सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक, असिस्टंट पोलीस सब इन्स्पेक्टर. त्यानंतर पोलीस हवालदार, पोलीस हेड कॉन्स्टेबल आणि पोलीस शिपाई. ठीक आहे. तर पोलीस कॉन्स्टेबल, तुम्हाला एक्झाम्समध्ये हा प्रश्न नेहमीच विचारला जातो की पोलीस खात्यातील कनिष्ठ पद कोणते, तर पोलीस शिपाई हे पोलीस खात्यातील कनिष्ठ पद होय. आता आपण ग्रामीण रचना कशी आहे ते बघूया. ग्रामीणमध्ये परिक्षेत्र म्हणतात. ठीक आहे. तर महाराष्ट्र राज्यात एकूण 8 परिक्षेत्र आहेत. ठीक आहे. तर हे जे काही परिक्षेत्र असते त्यांचे प्रमुख कोण असते, तर पोलीस महानिरीक्षक, त्यालाच IGP म्हणतात, इन्स्पेक्टर जनरल ऑफ पोलीस. ठीक आहे. त्यांच्या खाली कोण असतात, तर पोलीस उपमहानिरीक्षक, DIG, deputy inspector general of police. त्यांच्यानंतर पोलीस अधीक्षक, superintendent of police, SP. SPच्या खाली पोलीस उपअधीक्षक, deputy superintendent of police, DYSP. त्याच्यानंतर पोलीस निरीक्षक, पोलीस इन्स्पेक्टर. ठीक आहे. तर पोलीस निरीक्षकच्या खाली पोलीस उपनिरीक्षक, PSI, police sub inspector आपण त्याला म्हणतो. PSIच्या खाली कोण असतात, तर सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक, असिस्टंट पोलीस सब इन्स्पेक्टर. त्याच्यानंतर पोलीस हवालदार, पोलीस हेड कॉन्स्टेबल आणि त्याच्यानंतर सर्वात शेवटचं पद, कनिष्ठ पद कुठलं, तर पोलीस शिपाई, पोलीस कॉन्स्टेबल. ठीक आहे. आता हे जे काही दोन रचना बघितल्या आपण, शहरी भाग आणि ग्रामीण भाग, तर शहरी भागात आणि ग्रामीण भागात जे काही काही पदं असे आहेत जे सारखी असतात, समतुल्य असतात, परंतु शहरी भागात त्यांना वेगळा दर्जा असतो आणि ग्रामीण भागामध्ये वेगळा दर्जा असतो. जसं शहरी भागामध्ये DCP किंवा उपायुक्त असतात, तेच ग्रामीण भागामध्ये SP म्हणून ओळखल्या जातात, पोलीस अधीक्षक, सुपरिटेंडंट ऑफ पोलीस. ठीक आहे. तसेच ACP जे काही शहरी भागात असतात, आयुक्तालयामध्ये असतात, सहाय्यक आयुक्त, तेच ग्रामीण भागामध्ये डेप्युटी सुपरिटेंडंट ऑफ पोलीस किंवा पोलीस उपअधीक्षक म्हणून ओळखला जातो. हे जे काही ACP आणि DYSP असतात ते त्यांची निवड ही MPSC मार्फत होते, परंतु यांचा दर्जा हा समान असतो. आयुक्तालयामध्ये ACP असतो तर ग्रामीण भागामध्ये DYSP असतो.
ठीक आहे. आता महाराष्ट्र राज्यात 12 पोलीस आयुक्तालये आहेत. ती कोणकोणती? तर बृहन्मुंबई, नवी मुंबई, ठाणे, पुणे, पिंपरी चिंचवड, सोलापूर, नागपूर, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, अमरावती, मुंबई रेल्वे, मीरा भाईंदर, वसई विरार. हे इम्पॉर्टंट आहेत, लक्षात ठेवा, नोट डाऊन करा. ठीक आहे. नांदेड पोलीस आयुक्तालय हे घोषित आहे, परंतु याची अंमलबजावणी अजून झालेली नाहीत. ठीक आहे. आता हे जे काही आयुक्तालय आहेत त्याचं कामकाज कसं चालते? तर आयुक्तालय असते आणि आयुक्तालयाचा प्रमुख कोण असतो? तर पोलीस आयुक्त. आपण ऑलरेडी बघितलं आहे. या आयुक्तालयाच्या अंडरमध्ये परिमंडळ असतात आणि परिमंडळाचा प्रमुख कोण असतो? तर उपायुक्त, DCP असतो, डेप्युटी कमिशनर ऑफ पोलीस. आणि या परिमंडळाच्या अंतर्गत 5 ते 6 पोलीस स्टेशन असतात. ठीक आहे. ही रचना लक्षात ठेवा. आयुक्तालय असते, आयुक्तालयाच्या अंडरमध्ये परिमंडळ आणि परिमंडळाच्या अंडरमध्ये 5 ते 6 पोलीस स्टेशन असतात. आणि पोलीस आयुक्त जे काही असते आयुक्तालयामध्ये यांचा दर्जा वेगवेगळा असतो. जसं मुंबई शहरामध्ये अतिरिक्त पोलीस महासंचालक हे पोलीस आयुक्त असतात, तर सोलापूरसारख्या ठिकाणी पोलीस उपमहानिरीक्षक हे आयुक्त असतात. ठीक आहे. आता आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये 8 पोलीस परिक्षेत्र आहेत. ठीक आहे. मुंबई शहर आणि मुंबई उपनगर हे 2 जिल्हे वगळता महाराष्ट्रामध्ये जे काही 34 जिल्हे आहेत तर ते सर्व 34 जिल्हे ग्रामीण पोलिसांच्या अंतर्गत कार्य करतात. आणि हे जे काही 34 जिल्हे आहेत त्यांना 8 पोलीस परिक्षेत्रामध्ये डिवाईड केलेलं आहेत. ते कोणकोणते आहेत तर बघून घ्या. कोकण किंवा ठाणे जे काही परिक्षेत्र आहेत यामध्ये पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, ठाणे ग्रामीण. ठीक आहे. ठाणे आयुक्तालय आहेत, सोबतच ठाण्यामध्येच ठाणे ग्रामीण जे काही पोलीस आहेत ते कोकणमध्ये कोकण परिक्षेत्राच्या अंतर्गत येतात. त्यानंतर नाशिक परिक्षेत्रामध्ये अहिल्यानगर, जळगाव, धुळे, नंदुरबार, नाशिक ग्रामीण हे जिल्हे आहेत. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर या परिक्षेत्राच्या अंतर्गत बीड, जालना, धाराशिव, छत्रपती संभाजीनगर ग्रामीण हे जिल्हे येतात. नांदेड परिक्षेत्राच्या अंतर्गत नांदेड, परभणी, हिंगोली, लातूर हे जिल्हे आपल्याला किंवा पोलीस अंतर्गत जे काही अधीक्षक कार्यालय आहे ते येते. नागपूर परिक्षेत्राच्या अंतर्गत नागपूर ग्रामीण, वर्धा, भंडारा, चंद्रपूर हे पोलीस कार्यालय येतात. अमरावती परिक्षेत्राच्या अंतर्गत अमरावती ग्रामीण, अकोला, बुलढाणा, वाशिम आणि यवतमाळ हे अधीक्षक कार्यालय येते. गडचिरोली परिक्षेत्राच्या अंतर्गत गडचिरोली आणि गोंदिया हे इम्पॉर्टंट आहेत, कारण या ठिकाणी दोनच अधीक्षक कार्यालय आहेत, तर ते पाठ करून ठेवा. त्यानंतर येथे कोल्हापूर, कोल्हापूरच्या अंतर्गत कोल्हापूर, पुणे ग्रामीण, सोलापूर ग्रामीण, सांगली, सातारा हे जिल्हे येतात.
ठीक आहे. तर या ठिकाणी महत्त्वाचं आहेत मुंबई पोलीस आयुक्तालय. ठीक आहे. तर हे जे काही मुंबई पोलीस आयुक्तालय आहेत यावर हमखास प्रश्न विचारले जाते. तर 1661 साली पोर्तुगीजांनी मुंबई पोलिसाची स्थापना केली. पोलीस दल जे काही महाराष्ट्र पोलीस म्हणतो किंवा मुंबई पोलीस म्हणतो आपण, सॉरी मुंबई पोलीस म्हणतो, तर या मुंबई पोलीस दलांची स्थापना कोणी केली आहे? तर पोर्तुगीजांनी केली आहे. न कधी केली होती ती? तर 1661मध्ये. आणि जे काही मुंबई पोलीस आयुक्तालय आहेत तर याची स्थापना ही 1864मध्ये केली होती इंग्रजांनी. इम्पॉर्टंट आहेत, यात गोंधळ होऊ शकते, तर लक्षात घ्या. पोलीस दल, मुंबई पोलीस दलाची स्थापना ही 1661मध्ये पोर्तुगीजांनी, तर आयुक्तालयाची स्थापना 1864मध्ये इंग्रजांनी केलेलं आहेत. आणि या मुंबई पोलीस आयुक्तालयाच्या अंतर्गत मुंबई शहर आणि मुंबई उपनगर या दोन जिल्ह्यांसाठी एकच पोलीस आयुक्तालय कार्यरत आहे. मुंबई पोलीस आयुक्तालयाच्या अंतर्गत 94 पोलीस स्टेशन येतात आणि 50,000 प्लस कर्मचारी यात कार्य करते. आणि हे जे काही मुंबई पोलीस आयुक्तालय आहेत तर यांचे जे काही प्रमुख आहेत किंवा आयुक्त आहेत ते DGP दर्जाचे असतात. पोलीस महासंचालक, डायरेक्टर जनरल ऑफ पोलीस हे त्याचे आयुक्त असतात. परीक्षेच्या दृष्टिकोनातून काही महत्त्वाचे मुद्दे लक्षात घेऊया. सर्व पोलीस आयुक्त एकाच दर्जाचे नसतात, जसं मुंबईमध्ये आणि सोलापूरमध्ये आपण ऑलरेडी बघितलं आहे. सर्व पोलीस स्टेशन हे समान दर्जाचे नसतात. ठीक आहे. तर गुन्ह्यांच्या संख्येनुसार त्याची अ, ब, क अशा गटामध्ये विभाजन होते. शहरी ACP जे काही असिस्टंट कमिशनर असतात, तर त्याच ठिकाणी जे काही ACP असते ग्रामीण भागात DYSP लेवलचे असतात आणि या दोघांची निवड ही MPSC मार्फत होते. एकाच जिल्ह्यामध्ये एकापेक्षा जास्त आयुक्तालय असू शकतात, जसं ठाण्यामध्ये 3 आयुक्तालये आहेत. मुंबई पोलीस दलाची स्थापना ही 1661 पोर्तुगीजांनी केली, तर मुंबई पोलीस आयुक्तालयाची स्थापना 1864मध्ये इंग्रजांनी केलेली आहे. ठीक आहे. आता आपण शहरी रचना आणि ग्रामीण रचना हे दोन्ही ऑलरेडी बघितले आहेत. तर शहरी भागात आयुक्तालय असतात, ग्रामीण भागात परिक्षेत्र असतात. याचा जो काही प्रमुख असते आयुक्तालयाचा पोलीस आयुक्त असतात, तर ग्रामीण भागात जे काही प्रमुख असते ते पोलीस महानिरीक्षक IGP असतात. DCP आणि ACP आपल्याला शहरी भागात बघायला मिळतात, तर ग्रामीण भागामध्ये SP आणि DYSP असतात. DCP हेच SP लेवलचे असतात. ठीक आहे. ग्रामीणमध्ये जसं आयुक्तालयाच्या ठिकाणी DCP हे प्रमुख असते किंवा जे काही पोस्ट असते, दर्जा असते, तीच ग्रामीण भागामध्ये SPची दर्जा असते आणि ACP हेच ग्रामीण भागामध्ये DYSP असतात. आयुक्तालय आपल्याला 12 पाहायला मिळेल आणि परिक्षेत्र हे 8 आहेत. ठीक आहे. तर ऑल the best.